तुम्हाला सांगतो बारामती आयोग त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया पार पाडून त्याचा आम्ही सांगतो त्या कारखान्याचं व्हॅल्युएशन केलं पस्तीस का चाळीस कोटी रुपये व्हॅल्युएशन झालं आणि त्याची स्टॅम्प ड्युटी आम्हाला दीड ते पावणे दोन कोटी रुपये ही सोलापूरच्या ट्रेझरी मध्ये भरावा लागली आणि त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आदिनाथ मध्ये ताबा घेण्यासाठी आलो त्यावेळेस काही घडलं मी बऱ्याच वेळा बोलतोय हे जीवनचे मासे ह्याला कोणीतरी तिथून फोन केला की आमच्या आता नोकऱ्या जाणार आणि तुम्हाला माहिती की अमुनाथ कारखान्या बंद पडण्यामागे बरेच आहेत अतिशय काय कामगार काही त्यांना घेणं देणं नाही आणि अशा कामगार तुम्हाला सांगतो कुणीतरी फोन केला आणि लगेच हे मासे तिथे कारखान्यावरती आले हे अगोदर तुम्हाला सांगतो एमडीला पण सांगितलं होतं एम डी त्यांचा पावनाच होता सकाळी आमचं बोलणं झालं त्याचंही बोलणं झालं सगळ्या प्रक्रिया आम्ही बारा साडेबाराच्या दरम्यान करणार होतो आणि सगळ्या गोष्टी ऑनलाईन होणार होत्या परंतु नारायण पाटलांनी त्या ठिकाणी त्या एमडीला दम दिला त्याला येऊ दिला, दिला नाही आणि म्हणून पुन्हा स्वतः नारायण पाटील तिथे आला आता सकाळी सगोबाच्या भाषणामध्ये तर त्यांनी सांगितलं मी तिथे गेलो आमचा असा उद्देश होता आमच्या वडिलाचं स्वप्न अरे मग तुझ्या वडिलाचं स्वप्न तुम्ही दोन वर्ष कारखान्यात चालवलंच ना त्या ठिकाणी आमची हुज्जत झाली मला त्यांनी सांगितलं मला मग कुणीतरी सांगितलं भाषणामध्ये की आम्ही काय त्याला मारलं फिरलं नाही आता तुझ्या काय बापाचा हात लावायचे कोणाची ताकद आहे का आम्हाला आम्ही काय असं कोणाच्या बापाला घाबरतो काय कायऊरच्या ग्रामपंचायत पुढे भाषण करायची माझी तयारी उग कुणी बी जु काय गुंडा राज चालले काय मी त्याला मारलं नाही अरे मार काय तुझ्या खातो आम्ही अरे मी कायदेशीर मी इथला सभासद आहे मी व्हाईस चेअरमन होतो आणि तू म्हणतो इथं थांबायचे ना आम्ही खरं मी काय बारामतीचा होतो म्हणजे असं काहीतरी आज्ञान पण करायचं एक तर त्याला बोलायचं काही कळतच नाही आडमू ठोकायचं आता तुम्ही जर बघितलं असेल आडमू ठोका कसं बोल आता आडमू ठोकल्याला भाषेत मामा ती काय म्हणलं माहिती का माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर सगळ्याचा आभार व्यक्त करू तुम्ही अजून मी गेली पहिली नाही का काय म्हणले ती आभार व्यक्त करतो मामा मामा तो कायदेशीर भाग आहे आम्ही मामाच्या हातात कारखाना आल्यानंतर मीच विथड्रॉ करून देतो विषय संपला आमचा आमची एकच इच्छा फक्त कारखाना चालावा ज्या दिवशी मामाचं पॅनल तिथं निवडून येईल त्या दिवशी आम्ही कारखान्याचं सगळं विड्रॉल करून ठिकून देतो त्याची काळजी करू नका पण बंधूंना भाषा कशी तुम्ही बोलताय काय आज तुम्ही गजूवाटल करून टाकलं ह्या प्रक्रिया पार पाडताना त्यांच्या हातात कारखाना मिळाला महेशराव स्टेजवर आहे सोन्याचा दूर काढपा कारखान्यातून सोन्याचा दूर निघालेला माल जगात कुठे नाही पण काय मी वाचाळ्यासारखं बोलायचं कारखान्याचं मी सोन्याचा धूर काढून आज तो काय म्हणला मी आमदारकी पणाला लावी नसली तरी चाललं गेली तरी चाललं आणि मग सगळ्या आम्हाला ज्यावेळेस तुम्ही बाहेर काढलं किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही कारखान्यात आला कारखाना तुम्ही चालू केला मग सत्तर हजारच करसिंग का झालं देत तुम्हाला काय दोन वेळा तुम्ही तिथं आला एक वेळ पाच हजार करसिंग झालं आणि एक वेळ सत्तर हजार झाला मग तो बाबा का तुला कारखाना बंद झाल्या आठवतो बघा ना तुम्ही म्हणजे वस्तू तिथे लक्षात घ्या बंद आपण आजपर्यंत करा म्हणत मी, मी तर वीस वर्ष बारामती या मध्ये काम करतो आता त्यांनी बरंच काढलं पगार पिगार आता ती बी निवडून गेलाय तिथं मामा पगार आमदार आहे ना मग त्याला म्हणा तू बी पगारच घेतो ना पगार बी घेतो कमिशन बी खातो डबल धंदा बी पियचे पैसे देऊन घेतो मोबाईलचे पैसे तेच घेतो एखादं कार्यालय काढत त्या कार्यालयाचं भाडं ड्रायव्हरचा पगार मिळतो आम्हाला माहिती आहे ना आम्ही आमदार बरोबर फिरलोय आम्हाला माहिती आहे ऑफिसच भाडं मिळतं हे मासे त्या जीवनच कार्यालय वापरतात ती तिची सुद्धा जाणत नाही की एखादा का संपर्क कार्यालय करावाळ्यामध्ये काढावं लोकांच्या सुविधा अड्याअडचणी बघाव्यात काहीच नाही तुम्हाला सांगतो कळायला ये तर येतच नाही काय करत आपणच मूर्क त्याला काय करणार आम्ही पण आहे <laughs> आम्ही म्हणजे पक्षाने उमेदवारी दिल्यामुळं आम्ही तिथे म्हणजे अशा पद्धतीने रेल्वेचं तिकीट थी, मिळतं विमानाचं तिकीट थी, मिळतं आणि तू माझ्या पगारावर लगेच म्हणजे मोठा वेगळा वे सोडायचा अरे बाबा मामा सुद्धा पगार त्यांच्या कारखान्यात घेतात जी कुठलीही एखादी मल्टीस्टेट कंपनी असेल तर त्या डायरेक्टर बोर्ड त्याच्यामध्ये त्याला पगार असतोच त्याला म्हणा कायदा जरा समजून घे तू सुद्धा पगारच खातो ना जनतेने मत दिली तू कॉन्ट्रॅक्टरची बिल बी कमिशन खातो बोरगा वाळू पासतो अजून करता तरी किती आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो तालुक्याला उल्लू म्हणायचं काम चालू आहे शपथ सांगतो तुम्हाला आम्ही मामाला त्या दिवशी म्हणलं मामा तुम्ही उभा राहताय तुम्ही कारखान्याचे चेअरमन होताय म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आणि काही झालं तरी हा कारखाना मामाच्या ताब्यामध्ये द्यायचा म्हणजे द्यायचाच द्यायचा का नक्की सांगा कारण कसं आहे तुम्हाला तळमळीने सांगतोय आम्ही सुद्धा हळगाव कारखाना कारखान्यात चालवतो इथल्या लोकांचा उत्सुकता असेल अख्खा शिना पट्टा उसान ते संतोष पाटला सुद्धा उसालेलाय <coughs> भाऊ आम्ही योग्य दिलाय जो कारखाना बारामती रेट देतोय तोच हळगाव देतोय तिथली मुलं आम्ही कामाला घेतली आणि ज्यावेळेस जास्त होईल तुम्हाला आज मी शब्द देतो आधी राहील माहिती ना पट्टा आम्ही अख्खा तुम्हाला सांगतो तुमचे कष्ट अडचण होऊन देत नाही रेट पण आम्ही दर चांगला देऊ कुठे ह्याच्या नाधी लागता ह्या गुडघ्याच्या वाटोळ करून घ्यायचा तुझ स्पष्ट सांगतो आम्ही ज्या पद्धतीने बोलतो त्यांनी काही माझ्यावर तक्रारी करतो मला काही फरक पडत नाही म्हणजे असं काहीतरी बोलायचं की मला माझ्या वडिलाचं स्वप्न पूर्ण करायचं मग आता आम्ही काय म्हणलं का तू गाडी एक प्रायव्हेट कारखाना दे आमच्या बरोबर रेट आणि मग जर स्वप्न पूर्ण हिथं अठ्ठावीस हजार लोकांनी सभासदांनी शेअर्स भरले त्यांच्या कामाचे पैसे तिथे आणि तू स्वप्न पूर्ण करायला कर का काही बोलायचं तुम्हाला म्हणणं नको म्हणलं होतं काय कारण एक कारखाना तू मामाच्या कारखान्याला नावं हो ठेवतो अरे त्या मामाने कारखाना विकलाला नाही की सांगेल त्याला काय करायचं नाही कुठला शेतकरी तुमच्याकडे गेला का की मामाने कारखाना विकल्या आमचं लय वाटलं झालं कुठला शेतकरी यांच्याकडे गेलाय का पण काहीतरी मुद्दा काढायचा विनाकारण कुठेतरी परपडत जायचं अख्ख्या तुम्ही सगळं त्या भाषेने ऐकत होतो एका ही कारखान्याचं निवेदन सांगितलं नाही की आम्ही कारखाना आल्यानंतर कसं जाणार आहे त्याला प्राथमिक काय करणार आहे मला सांगा प्रचार पूर्ण व्हायच्या आधी मामाने आम्ही दोघांनी वेळ घेतली आणि आजी गेलो मामा म्हणले आबा उद्या हे सगळं गळ्यात पडल्यावर मला तर ही फिरून बी द्यायची नाहीत मला की पहिले दादाकडे जाऊ बाबा तुम्ही जबाबदारी घेत असाल तर मी पुढे जातो नाही तर तिकडे म्हणजे आपण माफी घेऊ पण तुम्हाला सांगतो पंचाळीस मिनिटं आम्ही तिकच होतो ज्या पंचेचाळीस मिनिटामध्ये अजितदादानी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलंय त्यांना तुम्ही वाटतं कुठंतरी व्हायरल झालं कबीर साहेब की म्हणले आजी दादा असं बोलतच नाही आता काय अजितदादा हॅडला मग विचारणं जाऊन म्हणावं हे काय म्हणतात आम्ही आजीदादाकडे जाऊ शकतो साहेबाकडे जाऊ शकतो सगळीकडे जावा आणि विचारनं बाबा ती संजय मामा सोबत असं सांगतात तुम्ही असं बोललाय का विचरा खातर जमा करा त्याच्यामुळं हे काहीतरी तुम्हाला दिशाभूल करायची ह्या माणसाने तिथं अख्खा शब्द घेतला अजितदादानी शब्द दिला तुझं सगळं पुनर्गठन करून देतो तू कारखाना चालव मी तुझ्या बरोबर अजित जर शब्द तुम्हाला माहिती आहे ती सांगायची कोणाला गरज नाही म्हणजे ह्या ता। ज्या गोष्टीत आम्ही अजितदादाबरोबर काम केलं आदिनाथ कारखान्याचं व्हाइस चेअरमन असताना मी आदितदा मुळी टाकायला आणलो होतो म्हणजे आदिनाथ कारखान्या बाबतीत सुद्धा ह्यांचं चांगलं लक्ष आहे केवळ मामाला ताकद द्यायची आणि त्यावेळेस या सगळ्या आंतरच्या गोष्टीत मामाला आम्हाला माहितीये की बारामतीग्रो कारखाना घ्यायचे आहे सुद्धा दादानी मला आम्हाला मामाचं नाव सांगितलं हे त्याला कारखाना घेऊ हे की त्याला चालू दे कारखाना तो चांगला चालू मग आता योगायोग आलाय आम्ही बी बाजूला गेलोय योगाय पुन्हा मामाचा आलाय त्यानं कॉपरेटिव्ह कारखान्या ताब्यात आणि बघा एका सीजनला काय होतंय तुम्हाला सांगतो हा माणूस तिथं रात्रच दिवस थांबणार आणि कारखाना एक नंबरच चालून दाखवा हे आम्हाला खात्री आहे पवारांना खात्री आहे आणि त्याच्यामुळं इतक्या तळमळीने आम्ही सांगतोय की ही पहिली आणि शेवटची संधी बंधव तुम्हाला काही ऐकू नका आमदार गेला आला त्यांनी काय फरक फारसा पडत नाही ह्यांचे इतकं पैसे तर प्रत्येक बजेटला ते आणू बी शकत नाही बरं सत्ता नाही आम्हाला माहिती रोहित सुद्धा त्या मतदारसंघातला राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे ती सगळी गप्प असल्यात आणि ह्यालाच कुठनं निधी येतोय काय माहिती होय बा नाही आपल्याला पैसे नाही आणि हे म्हणतो मी कुठे ने पैसे आणखवत कुठून आणणार कारण आपल्याला कळत नाही आपण मी जाऊ मी कुठल्या भी पक्षात जाऊ अरे तुला कोणीच घेणार नाही बाबा तू घ्यायला जाऊन तर बघ तुझी तिसरी तशी आमदार किसाय काही जपा आणतो तू कळत बी नाही काय काहीच होत नाही त्यांना तिथे तुम्हाला सांगतो माणसं आमदार बाहेर काढायला तिथे इतकी गर्दी इतक्या फुल मेजॉरिटीचं सरकार आहे ही ओळखत पण पुन नसत एक गप्पा मारू नयेत तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका स्पष्ट सांगतो आम्ही दिवसात सांगतो बारा बारा तास काम दौन दौन तो तो करतो एवढं सगळं करून धावपळी द्यायचं आम्ही इथं पुन्हा ह्या सगळ्या करतोय आम्ही सुद्धा सकाळी नऊ ला काम सकाळी सात वाजेपासून लोकांचे काम करतोय ऑफिस सांभाळतोय आणि आम्ही हे पण करतोय आम्हाला फालतू वेळ सुद्धा मोकळा नाही पण आज मामाची मी परिस्थिती आणि मामाच्या कारखान्याचं दहा वेळा तुम्ही काढताना त्यांनी त्याची इक्विटी ठेवली त्याची मालकी हक्क आहे त्याचं सगळं मॅनेजमेंट देतोय का मामाने तुम्हा सगळं मामा तुम्हाला कुठं सांगाव तपलं मामा हुशार आहे कमी बोलतोय पण काम जास्त करतोय आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो सहकार्य करायची आणि सपोर्ट द्यायची आज गरज आहे काही मामाला फरक पडणार नाही कारखाना नाही आला तरी सगळ्यात तो चांगलाच ओपन पण एक लक्षात ठेवा तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवून की प्रत्येक वेळेला संधी आपल्याला येते आणि ती संधी तुम्हाला सांगतो असं काहीतरी उल्लू बनवायचं कुठंतरी भावनिक करायचं आणि तुम्हाला सांगतो आपण प्रत्येक वेळेस कारखान्याच्या इलेक्शनला जागरूक राहा तुम्ही चला छत्रपती कारखाना माळेगाव कारखाना सोमेश्वर कारखाना काही सभासद जागरूक आहे काय ताकद एखादी गाडी जरी गेटच्या बाहेर गेली तरी ती सभासद नोंदून ठेवतो इतक्या वर्षात चेअरमन गेला माघारी कधी आला ती पुन्हा विचारतात प्रोसिडिंगला घ्यावा लागतं बाबा एवढं प्रोसिडिंग आहे आणि ते प्रोसिडिंग वाचल्या बोलत की तीन वाजता चेअरमन गाडी घेऊन गेला आणि गोडवान गाडी कधी आली इतक्या इतकी वाजता आले मग ती त्यावेळेस काय केलं कारखान्याचं काम हा जबाब विचारणारा सभासद आहे आणि आपण तुम्हाला सांगतो काही विचारत नाही आम्ही आपलं कुठंतरी भावनिक जातो आणि ती आपली संस्था आहे त्याचा प्रपंच चालणार आहे त्याचा लेखाजोखा तुम्ही विचारला पाहिजे बारा बारा तास दोन दोन दिवस तिथं जनरल मिटिंग चालत आपली तुम्हाला सांगतो पुढे दाफांतर बसवायची त्याला काय मंजूर मंजूर गोष्ट घ्यायचं निघाला म्हणजे आपण इतके स्वस्तात विकले जातोय आणि भावनिक होतोय संस्थेमध्ये भावनिक होऊ नका संस्था आपल्या आपल्या आप हक्कावरती आपल्या शेअर्स वरती ती उभा राहिलेली तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढा तुमचा त्याच्यावर काय म्हणतात त्याला मालकी आहे आणि मालकाने तुम्हाला सांगतो म्हणायचं की मला चिवड्याचं पाकिट तीन मी जातो अरे काय धंदा आहे का आपला आपण जागरूक राहा संधी चांगली आली मी तर म्हणतो पाहुणाऱ्या सुद्धा मतदान तुम्ही बोलवा आणि बघा तुम्ही एकदा काय होत आहे ती तुम्हाला सांगतो की झोपतच नाही ना चालवायचं नाही कारण बरं चालवायला संधी होती तुम्ही दोन वर्ष चालवायला पाहिजे होता आणि चालवून जर इलेक्शन लागलं असतं आता तर तुम्हाला सांगतो मामाची ताकद नव्हती आणि आमची पण ताकद नव्हती की त्याला विरोध करायची पण दोन वर्ष तुमच्या दिलं का मामाने विरोध केला का बरं बारामती करून काय विरोध केला का अजिबात नाही आम्ही आत्ता दाखल केले कोर्टामध्ये की ज्यावेळेस ही सगळे अपयशी ठरले बँकेने आम्हाला थोडस फसवलं आम्हाला काय काय अडचणी आल्या आम्ही बघितलं मग आम्ही कोर्टात गेलो पण ज्यावेळेस तुम्हाला सांगतो हीच मामाची पार्टी आल्यानंतर आम्ही त्या दिवशी त्या दिवशी आम्ही सगळं सहकार्य करू काही अडचणी येणार नाही ना आणि कारखाना तुम्हाला सांगतो चांगलाच चालणार तुम्ही फक्त जागरूक राहा कोणालाच फसू नका कारण आम्ही सुद्धा चांगल्या माणसापाशी काम करतोय की बारामध्ये या करू बाराशे टनाचा कारखाना आज बावीस हजारांनी चालतोय आणि बावीस लाख क्रशिंग गेल्या वर्षी केलेत ह्या वर्षी सतरा लाख क्रशिंग केले सात तालुक्यातलं उस आणतोय चार जिल्ह्यात आम्ही ऊस आणतो म्हणजे सोपं नाहीये एक पंधरा मिनिट कारखाना बंद झाला तर एक किलोमीटर लाईन लागते म्हणजे एवढं बी आम्ही चार कारखाने चालवतो एक कॉपरेटिव्ह कारखाना आम्ही चोपड्याचा चालवायला घेतलाय कन्नड कारखाना आमच्या मालकीचा आहे आणि हाई कारखाना आमच्या मालकीचा आहे चारही कारखान्याचं मॅनेजमेंट मी बघतोय गर्वाने सांगतोय कारण तेवढा आम्ही वेळ देतोय ही काय सांगते तुम्हाला सांगतो एक तासात जाऊ द्या नारायण पाटलाने सांगू द्या मुळी टाकल्यापासून साखर परेपर्यंत प्रोसिजर सांग काय सांगितलं त्याने आज काहीच नाही मी काय मी करेल मी काय असं चालतं का होय कबीर साहेब असं मोफम चालतं का मी काळजी करू नका मी सगळं बघतो तू, तू काहीच बघत नाही असं नसतं काहीतरी व्हिजन ठेवा कुठेतरी लोकांना अजेंडा द्या की आम्ही आज गेल्यानंतर काय करणार आहे आमची ही प्रोसिजर राहणार आहे आम्ही पैशाचं नियोजन असं करणार आहे आम्ही दादांना उठून दिलं नाही मामाने मला क्लिअर सांगा आम्हाला उद्या जाऊन तिथं हे करायचं नाही तर आम्ही फोटो सुद्धा दोघांनी नकोच आम्ही गेलोच नाही म्हणत ज्यावेळेस दादानी शब्द दिला काळजी करू नका आणि तेव्हा आम्ही फोटोला उठलो नाही तर दादा आपण गपचे पालतो आपलं माहीत नव्हतं जर बाबा म्हणला की मला माहीत नाही मी काय मदत करणार नाही तर आम्ही म्हणलं तो आता काय करायचं हे लक्षात ठेवा हा मामा पहिली आर्थिक व्यवस्था करून ठेवली त्या कारखाना कसा चालवायचा त्याचा सगळा प्लॅन केला आणि मगच तुम्हाला सांगतो आज आम्ही छतिठोकपणे तुम्हाला सांगू शकतो की आम्ही चालावणारच हे लक्षात ठेवा आणि ह्यांच्याकडे काय येत नाही त्याच्या पाया पडू त्याच्यास लोटांगण घालू लोटांगण घालून पैसे मिळतात का वय व्यवहार असतो त्याला काहीतरी कारखान्याला काही तुझ्याकडे बघून पैसे देणार काय तुम्हाला एक इन्स्टॉलमेंट भरलं नाही ह्या नारायण ना, पाटलांनी ना, बँके बरोबर केला आणि तीन महिन्याला ह्याला साडेतीन कोट रुपये भरायचे होते रुपया सुद्धा भरला नाही चार वर्ष झालं पुन्हा तशी ते सगळं कर्ज झालं एनसीडीसी बँकेचं बँकेचा आम्ही बेचाळीस कोट रुपये होतो ज्यावेळेस बारामतीकडे घेत होतो मी तीन वेळा दिल्लीला गेलो होतो त्याचा आता बहात्तर कोट रुपये झाला म्हणजे बेचाळीस आणि बत्तीस ह्याला जबाबदार कोट त्याला फक्त नारायण पाटील जबाबदार चालवला असता तर तुम्हाला सांगतो आज कारखाना झाला असता म्हणजे ह्याला माझा राग तोच आहे तो जरी पक्षाचा आमदार असला मला काही त्याला मागायचं नाही मी खंबीर आहे मला पवार साहेब आहेत माझ्या बरोबर तुझी काही गरज नाही मला म्हणजे ही माझी परिस्थिती का सांगतो हक्काने नो की कारखाना जर उद्या त्याचा प्यारेला असता मामा माझं जुळलं नसतं मी घरी बसलो असतो पण त्याच्या स्टेजवर गेलो नसतो आम्हाला बोलाचे पाय पाळण्यात दिसतात ह्यांच्या जा काय अजेंडा आहे तुम्हाला माणूसचे दोन गाड्या थोडं कमिशन मिळलं की तुमचं संपलं अरे तुम्हाला जर विजन घ्यायचं असेल तर त्याला फार मोठं प्लॅनिंग लागतं आणि रोहित पवार पाटील देतो ह्याचा विचार करा नाहीतर आम्ही राजे घरात बसलो असतो आम्ही नसतो गेलो त्याच्या स्टेजवर मी तर नसतो गेलो मामा लोकांनी मला विचारला का तू सांगत होता आता तर तू नारायण पाटलाचं बापूचं स्वप्न पूर्ण करायचं की <laughs> निघाला हे <laughs> बाबा तुझं तू पूर्ण करू शकतो आमच्या काय होणार नाही कारण आम्हाला माहिती तू काहीच करू शकत जे अशा पद्धतीनं ज्यावेळेस मामा स्वतःचा फॉर्म भरला मामा चेअरमन होते म्हणल्यानंतर आणि मामाला इतर तीन वर्षापूर्वी सुद्धा मी म्हणलो होतो मामा फक्त तुम्ही चेअरमन झाला तरच कारखाना वाचेल नाही तर वाचत नाही आणि म्हणून मामा या तयार झाला हे तुमचं आमचं नशीब आहे कुणी काही ह्यांनी म्हणू द्या तुम्ही यांच्या विश्वासाला सतरा तारखेपर्यंत का आनंदात खडा लावा गाय ती बनवू द्या किती बी टीका करू द्या फक्त लोकांची टिंगल येईल आणि हसावतात अरे हसाय लोक आमतो काय आपण तुमचा वेळ थोडाय का तुम्ही येऊन येतं आमची वाट बघायची आणि आम्ही तुम्हाला हसवून लावायचं इंदुरीकरांचं कीर्तन लावलं तरी तुम्ही हसताय की त्याला काय लागतंय टाइमपासला काय लागते सांगा मोबाईल आहे व्हिडिओ आहे युट्यूब आहे म्हणजे आपली हे तुम्हाला सांगतो थट्टात चालवली कुठली तरी उदाहरणं द्यायची काहीतरी सांगायचं कार्यक्रम संपला म्हणून ही इलेक्शन आम्ही का म्हणून सांगतोय पुन्हा तुम्हाला वाली नाही मी म्हणत नाही तुमचा वत जाणार नाही कारखाने भरपूर झाले उसाला काही अडचण नाही उद्या आम्ही हल्ला वाढू तो विषय नाही विषय तुमच्या मालकाचा कारखाना आहे तुमचा कारखाना आहे तुमच्या सभासदाचा कारखाना आणि त्या सभासदाच्या कारखान्याला चांगला न्याय द्यायचा मतभेद बाजूला सोडा ही पार्टी जाऊ नका कारण आदिनाथ कारखान्यामध्ये भाजपचा शिवसेनेचा आहे शेतकऱ्याला पक्ष नसतो शेतकरी राजा असतो त्याच्यावर कुणी हल्ला करतोय आणि त्याला जोडतोय तो आपल्या पार्टीचा तुझं ते काम नाही का केलं सगळं ऐकून घ्या आणि तुम्ही मात्र तुम्हाला सांगतो रायगावकरांनी दाखवून द्या की खरंच तुम्हाला सांगतो आम्ही म्हणल की जागरूक गाव आहे आणि आम्हाला नंतर तुम्हाला सांगतो एक वर्ष बोलवा मी पण हळद आहे मामा तिथे मी पण इथे येणारच आहे आम्ही बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत कारण आम्हाला दहा वेळा शेतकऱ्याकडे जायचे मत नाही मागायचे पण ऊस नाही तरी जायचे उद्या तुम्हीच म्हणणार लय ओरडत होता की कारखाना चालू तुम्ही कुठे गेला तुझा मामा आम्ही त्यावेळेस तुम्हाला उत्तर एवढा आम्हाला नैतिकता आहे म्हणून आम्ही खात्रीशीर सांगतोय की तुम्ही कुणाच ऐकू नका कारखान्याच्या इलेक्शनला फक्त संजय मामाच्या प्रत्येका पॅनलला पाठिंबा द्या आणि पतंग या चिन्हावर सतरा तारखेला खुलीच 山田さんとはに担当を出は